आता आम्हाला ग्रामस्थांना विश्वासात घेत न घेता direct M I D C, P M R D, P W D या संस्था येतात आणि डायरेक्ट ऍक्शन ऍक्शन मोडला आहे. त्याच्याकरता आमचा सर्व ग्रामस्थांचा त्या रस्त्याविषयी विशेषतः विरोध आहे.
कुठल्याही संस्था येतील किंवा आमच्या गावात अतिक्रमण काढतील किंवा रस्त्याचे काय असतील ते हे काढतील, तर त्या ग्रामस्थांना त्या तुम्ही विश्वासात घेतलं पाहिजे.
पी एम आर डी भीतीपोटी प्रशासनाचा, पोलिसांचा बडजाव करून किंवा धाक दाखवून तो रस्ते ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतात.
गेल्या अनेक दिवसांपासून हिंजवडीसह आजूबाजूच्या परिसरातील समस्या ज्या आहेत त्याच्यावर तोडगा निघायचं नाव येत नाहीये. कारण आपण पाहतोय राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील या संपूर्ण प्रकरणामध्ये बारकाईने लक्ष देऊन आहे. मात्र ग्रामस्थांचा अजितदादांना थेट विरोध होते. नेमकं काय प्रकरण आहे, कोणत्या या बाबी आहेत ते आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत स्वतः हिंजवडीचे ग्रामस्थ आहेत, यामध्ये उपसरपंच असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, सगळी मंडळी आपल्यासोबत या ठिकाणी आहे. दादा, आपण पाहतोय गेल्या अनेक वर्षांपासून तुमच्या गावाचे प्रश्न जे आहेत ते प्रलंबित आहे. रस्त्याचा प्रश्न असेल, या ठिकाणचं ड्रेनेज असेल, काय एकंदरीत प्रकरण आहे, काय सांगाल? तुमचं दादांना काय विरोध होतोय, जे आता नवीन नव्याने या ठिकाणी जे समस्या तुमच्या समोर समोर येतात ते काय प्रकरण नेमकं?
विशेषतः आमचा दादांना विरोध नाहीये. एम I D C झाली निश्चित आमच्या हिंजवडी परिसर हा या ठिकाणी सगळा हिंजवडी परिसर असा पंचकृषी डेव्हलप झालेले आहे. हिंजवडी परिसर डेव्हलप होताना सुरुवातीला दोन हजार मध्ये एम I D C झाली. एम I D C झाल्यानंतर त्यांनी जे रस्ते व्हायला पाहिजे होते त्या पद्धतीने रस्ते डेव्हलप झाले नाही. पहिल्यांदा फक्त एकच रस्ता होता, नंतर नंतर लक्ष्मी चौकामध्ये दुसरा रस्ता झाला, त्याच्यामुळे त्या रस्त्यावर ताण आला आणि आता एवढं पब्लिक या ठिकाणी वाढलेलं आहे, त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली रस्त्यावर ताण आल्यामुळे पर्यायी रस्ते त्यांनी केले पाहिजे नाही. एकोणीसशे सत्त्याण्णवला जो डीपी पडला तो डीपी झाल्यानंतर अठ्ठ्याण्णव त्याची अंमल झाल्यानंतर जो प्रस्तावित डीपी आहे तो डेव्हलप व्हायला पाहिजे तो पद्धतीने तो डेव्हलप झाला गेलेला नाही. तो न होता आता त्यांनी जुने डीपी आणि आता जो चालू रस्ता आहे तो रस्ता त्यांनी वाढवायचं काम चालू केलेलं आहे. विशेषतः आमच्या ग्रामस्थांना म्हणजे आता जो दादांचा दौरा झाला त्यावेळेस आम्ही ग्रामस्थांनी सांगितलं की हिंजवडी छत्रपती शिवाजी चौक ते विठ्ठल रुक्मिणी मंदिर हा जो एक आठशे नऊशे मीटरचा रस्ता आहे तो रस्ता ग्रामस्थांचा आमचा जुना हिंजवडी गावठाण असल्यामुळं तो रस्ता मोठा करू नये, कारण का त्याचं त्या ठिकाणी आमचं हिंजवडी गावातले मंदिर आहेत, मशानभूमी आहे, दशक्रिया विधीचा घाट आहे, त्याचप्रमाणे शाळा आहे आणि ग्रामपंचायतची कार्यालय पण त्या ठिकाणी आहे. ते असल्या कारणामुळं तो रस्ता हा आय टीच न करता, I T वाल्यांकडे न करता त्यांच्याकरता बाहेरचे पर्यायी रस्ते तुम्ही मोकळे करा आणि तो रस्ता फक्त हिंजवडी ग्रामस्थ करता राहा. कारण का तिथं पन्नास ते साठ वर्षापासून तर गावठाण असल्यामुळे लोक तिथं वास्तव्यात आहेत, जुनी घरं आहे आणि तो रस्ता दादा म्हणले की कमीत कमी आम्ही तो तीस मीटरचा करणार, शंभर फुटाचा रस्ता तो केला जाईल. त्याच्यामुळे अनेक अनेक लोकांची घरं उद्ध्वस्त होतील आणि ती उद्ध्वस्त झाल्यामुळे लोकांना लोक घरहीन होतील. त्यामुळं आमचं म्हणणं आहे की तो कमीत कमी अठरा ते चोवीस लोकांचा जनतेचा समन्वय करून, कारण का आता आम्हाला ग्रामस्थांना विश्वासात घेत न घेता direct M I D C, P M R D, P W D या संस्था येतात आणि डायरेक्ट ऍक्शन ऍक्शन मोडला आहे. त्याच्याकरता आमचा सर्व ग्रामस्थांचा त्या रस्त्याविषयी विशेषतः विरोध आहे.
दुसरा विषय, पर्यायी जे रोड आहेत की जे आता जे त्यांनी छत्तीस मीटरचे तीस मीटरचे रस्ते टाकलेले आहेत, शंभर टक्के सर्व ग्रामस्थ त्यांना तो रस्ता द्यायला आम्ही त्या ठिकाणी बांधील आणि आम्ही देतो आहोत. आणि तिथे तो विशेषतः सर्व लोकांनी जे काही त्यांनी मार्किंग केले त्याचं आम्ही त्यांना अतिक्रमण काढलेले पण आहे स्वतःहून, पण त्याचं आपल्याकडं आवड नसल्या कारणामुळे डिमार्केशन नाही आणि डिमार्केशन नसल्या कारणामुळं त्याचा जो मोबदला आहे तो आम्हाला मिळाला जात नाही.
बरोबर.
त्यांनी आम्हाला मीटिंगमध्ये सांगितलं की तुम्हाला आम्ही टी डी आर देऊ, एफ एस आय देऊ किंवा पैशाचा मोबदला देऊ. जर समजा आता जो रिंग रोड आहे, रिंग रोडला जर पाच पट एफ एस आय जर त्याचा मोबदला मिळत असेल त्याच धर्तीवर आम्हाला इकडे एफ एस आय मिळावा, हीच आमची माफक मागणी आहे. पण ते न होता फक्त पोलीस प्रशासन आणि वरून दबाव खातर या ठिकाणी लोकांवर प्रेशर टाकून पी एम आर डीचा अनधिकृत बांधकाम या प्रेशर टाकून करून तो रस्ता मोकळा करायचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे संपूर्ण हिंजवडी आणि त्या भागातली भयभीत या ठिकाणी वातावरण झालेलं आहे.
नेमका खरं तर ही गंभीर बाब आहे. मध्यंतरी अजितदादा या ठिकाणी पहाटे आले होते, तुमचे सरपंच असतील, ग्रामस्थ असतील, ते स्वतः अजितदादाला भेटले होते, मात्र दादांनी त्यावेळेस वेगळं उत्तर दिलं होतं. सोशल मीडियावर सगळा तो व्हिडिओ व्हायरल झालाय, तुमचं मंदिर जात होतं, नेमकं तुम्हाला का विश्वासात घेतलं जात नाहीये? कारण मंदिर असतील, आजूबाजूचे जे वास्तू वास्तू आहेत ते कुठेतरी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जाऊ नये ही तुमची भूमिका आहे.
अगदी बरोबर तुम्ही सांगता ते की कारण आमचं एवढंच म्हणणं आहे की ते आता जे काही कंपनी जे आता मध्ये झाली की तो जो प्रकार झाला पाण्यातला, जो वडे नालेमध्ये जे बस वगैरे तुम्ही पाहिले, जे मीडियामध्ये पाणीपुरी झाली, तर तो विषय असा आहे की तो मानच्या हद्दीमध्ये झालेला आहे की नॅचरल जे वडे आहेत ते बुडव बुजवलेले गेले, त्यालाही त्या ठिकाणी प्रशासनिक यंत्रणाच कारणीभूत आहे. त्या ठिकाणी प्लॅन पास तुम्ही दिला कसा, ज्या बिल्डर लोकांना तुम्ही प्लॅन पास दिला कसा, ही आमची मागणी आहे. तो त्यांच्या पद्धतीने हँडल करावा हे आमचं म्हणणं आहे. आमचा दादांना विरोध नाहीये, आमचं म्हणणं आहे की ग्रामस्थांना विश्वास घ्या का, कारण का ते आय टींचं म्हणणं त्यांचं घेतात, त्यांचं दखल लगेच तुम्ही घेताय. आमच्या जनतेची, आमच्या ग्रामस्थांची दखल घ्यावा ही आमची मागणी आहे. आमचं म्हणणं काय हे त्यांनी नक्की समजून घ्यावा आणि मग त्यांनी बाकीचं मग ऍक्शन मोड घ्यावा.
खरं तर ग्रामस्थांचा जो आहे तो अजितदादांच्या निर्णयाला विरोध नाहीये, मात्र या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ग्रामस्थांना कुठेतरी डावललं जात आहे, त्यांना विश्वासात न घेता जे आहे फक्त I T एनच्या बाबी आहेत ते जाणून घेतल्या जातात. आहे. आणखी काही मंडळी त्यांच्याकडनं जाणून घ्या. ताई, खरं तर खूप गंभीर विषय आहे तुमच्या गावाचा. आता मध्यंतरी प्रशासनाकडनं आपले हिंजवडीसह अनेक गावं जे आहे पालिकेत घ्यायचा विषय चालला होता, मात्र त्याला देखील गावकऱ्यांनी विरोध केलेला आहे. काय प्रकरण आहे?
ॲक्च्युली आमची ग्रामपंचायत सक्षम आहे, त्यामुळे गाव नगरपालिकेत घेण्यासाठी आमच्या ग्रामस्थांचा नक्कीच विरोध आहे. दुसरं असं की आमचा दादांना विरोध नाहीये, पण आमचा जो शिवाजी चौक ते डांगे चौक चौक रस्ता आहे तर तो रस्ता तीस मीटरचा न करता चोवीस मीटरचा करावा किंवा जे दादांनी नियोजित जे रस्ते आहेत म्हणजे एम I D सीच्या जे आसपास रस्ते आहेत तर ते सत्त्याण्णव साली जे रस्ते आराखड्यात घेतलेले आहेत तर ते पर्यायी मार्ग केले तर ट्रॅफिकची समस्या नक्कीच कमी होईल. दादांना माझं सांगणं आहे की जो अंतर्गत रस्ते तुम्ही वाढवण्यापेक्षा जे नियोजित रस्ते आहेत त्याचे ते जर ओपन केले तर चांगलं होईल. आणि दुसरं असं की दादांना माझं सांगणं आहे की ग्रामस्थांना त्यासाठी आपण विश्वासात घेतलं पाहिजे. कुठल्याही संस्था येतील किंवा आमच्या गावात अतिक्रमण काढतील किंवा रस्त्याचे काय असतील ते हे काढतील, तर त्या ग्रामस्थांना त्या तुम्ही विश्वासात घेतलं पाहिजे. त्या ठिकाणी आमचे ग्रा ग्रामदैवत आहेत, आमचे ग्रामपंचायत कार्यालय आहे, तर स्मशानभूमी आहे. तर दादांना माझं सांगणं आहे की फक्त ग्रामस्थांना विश्वासात घेऊन डांगे चौक रस्ता आहे जो हिंजवडी गावातून डांगे चौकाकडे जातोय तो तीस मीटरचा न करता चोवीस मीटरचा करावा.
बरोबर. खरं तर अनेक विषय आहेत यामध्ये, अनेक मागण्या आहेत. कालच ग्रामसभा झाली तुमची, सगळे ग्रामस्थ म्हणजे कुठले वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे असेल, आपले पक्षभेद विसरून सगळे एकत्र आले होते, सभा झाली, काय ठराव झाला नेमकं, त्यामध्ये काय भूमिका घेतली तुम्ही?
काल काल जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये सर्व ग्रामस्थांचा एकच निर्णय आहे की त्यांनी जो गावठाणातला जो रस्ता आहे शिवाजी चौक ते डांगे चौक, तो तो रस्ता छत्तीस मीटरचा न करता त्यांनी चोवीस मीटरचा करावा, हा ठराव ग्रामपंचायत सर्व ग्रामस्थांनी घेतलेला आहे.
त्यामध्ये जर आपण पाहिलं तर जसं दादा म्हणतात की अनेक त्यामध्ये रस्ते वाढवण्याची शक्यता आहे, मात्र तुम्ही त्याला विरोध करताय. एकंदरीत आता याच प्रकरणी तुम्ही आज शरद पवार साहेबांची देखील भेट घेतलेली आहे, त्यांना निवेदन दिलेलं आहे, काय मागणी केलेली आहे आणि पवार साहेबांनी काय आश्वासन दिले,
आज आम्ही माननीय शरदचंद्र पवार साहेबांना भेटलो, त्यांच्याकडे आम्ही हीच मागणी केली की शिवाजी चौक ते डांगे चौक जो रस्ता आहे तो रस्ता त्यांनी चोवीस मीटर न चोवीस मीटरचा करावा, अठरापासून अठरापासून चोवीस मीटरपर्यंत करावा, कारण त्यामध्ये अनेक आमची मंदिरं आहेत, ग्रामपंचायतचं कार्यालय, स्मशानभूमी अशा अनेक चाळीस पन्नास वर्षापासूनच्या आमच्या ज्या वास्तू आहेत त्या त्यामध्ये जातात. त्यांना जाण्यासाठीच आम्ही पवार साहेबांना विनंती केली आहे की त्यांनी तो रस्ता अठरा मीटरचा करावा. तर पवार साहेबांनी त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की ते P M P M R डीला बोलतील आणि जे म्हसे साहेब आहेत त्यांच्याशीही बोलून घेतील.
काय आश्वासन मिळालंय? खरं तर आपण पाहतोय ग्रामस्थ आता आणखी आक्रमक झालेले आहेत. हा संपूर्ण विषय जो आहे तो फार गंभीर आहे, कारण यामध्ये ग्रामस्थांचा थेट आरोप आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार विकास नक्कीच करतात, मात्र आम्हाला विश्वासात न घेता जे आहे ते संपूर्ण कारभार सुरू आहे. यामध्ये इनडायरेक्टली जर आपण पाहिलं तर पी एम आर डीचे अधिकारी असतील, I T हबमधील काही वरिष्ठ लोक असतील, त्यांनाच फक्त विश्वासात घेतलं जाते. दादा, खरं तर मध्यंतरी अजित पवार हे पिंपरी चिंचवड शहरात आले होते, त्यांनी असं वक्तव्य केले की नाईलाज असतो, म्हणजे माझ्या मनात नसतानाही मला काही कठोर निर्णय घ्यायला लागतात हिंजवडीसाठी, कसं पाहताय तुम्ही?
दादा सगळ्यांना माहिती आहे की कामाचा माणूस आहे, पण दादा अधिकाऱ्यांची बाजू न घेता स्थानिक लेवलला येऊन दादांनी जर गा गाव पातळीवर एक साधी मीटिंग जरी घेतली तरी त्या त्यांच्या त्यांना जे त्यांचं विजन आहे की I T park, आता दादा काय बोलले की बाबा I T park इथून निघून चालली. तर I T park स्थापन होण्यापासून प्रथमतः मी दोन हजार एक साली उपसरपंच, दोन हजार साली उपसरपंच झालो, तेव्हापासून ही एम I D C आलेली. एम I D सीला तेव्हापासूनच विजन नव्हतं. सुरुवातीला येणारा रस्ता हा फक्त पंधरा मीटरचा होता आणि पुढं हजार दोन हजार एकर जमीन त्यांनी अक्वायर केली होती. त्यांना हे वाटतच नव्हतं की एम I D C चालेल, पण एम I D C एवढी इथं बेंगलोरला हाच प्रकार झाल्यामुळे एम I D C त्यांना म्हटलं इथं एम I D C आपली चांगल्या प्रकारे चालणार आहे, आम्हाला रस्ता करण्याबद्दल काहीच हरकत नाही. पण दादांनी स्था स्थानिक पाणी जर केली असती ना तर जिथं चोवीस मीटर तीस मीटर यांचा जो हट्ट आहे तो त्यांनी गावचा हट्ट म्हणून व चोवीस मीटरचा करावा. गावाची आत्तापर्यंत दादांना मानणारा गाव आहे, दादा सांगतील ते करणार आहे. आणि विशेषतः दादांना काही खोटी माहिती पी एम आर डी वाली किंवा पहिले टाउन टाउन प्लॅनिंगवाली हे चुकीची माहिती आहे. दादा सत्त्याण्णव साली जे डी पी आर पीचे रस्ते पडलेले आहेत तुम्ही तो करा ना प्रथमतः. आता नवीन दादांनी काय केलंय, नदी काठून जवळजवळ तीस मीटरचा रस्ता करतायत. तीस मीटर जर रस्ता केला तर हे रस्ते वाढवण्याची अजिबात गरज आणि लोक चोवीस मीटर सुखशीने अतिक्रमण काढून घेत आहेत की त्याला कुठलाही विरोध करत नाही. आणि जो समजा लोकांना जो चोवीस मीटर देणार आहे त्याचा मोबदला पक्का नाही. पी एम आर डी भीतीपोटी प्रशासनाचा पोलिसांचा बडजाव करून किंवा धाक दाखवून तो रस्ते ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतात. आता आम्ही मला वाटतं आठ दहा दिवसापूर्वी म्हसे साहेबांशी आम्ही मिटिंग केली तर तिथे ते म्हणले तुम्हाला मोबदला देऊ, टी डी आर देऊ, पण त्यांची रूपरेषाच ठरवली नाही. काय देणार तुम्ही? जर
म्हणजे काय जर ज्या शेतकऱ्याची समजा थोडीशी जागा असेल, पाचशे स्क्वेअर फूट जागा असेल, त्याला काय मोबदला मिळणार?
अहो आज चालू रेट प्रमाणे त्यांना रेडी रेकॉर्ड आता तुम्ही रिंग रोडला पाच पट देत आहे आणि इथं सांगतो तुम्हाला सव्वा दोन्ही पट देणार. तर आज ज्या रिंग रोडला पाच पटीने पैसे लोकांनी स्वतःहून ताबा देऊन त्यांनी पैसे स्वीकारले. इथं सुद्धा लोक त्याच तयारीत आहे. आजचा जो चालू भावाप्रमाणे रेडी रेट प्रमाणे किंवा चालू भावाप्रमाणे त्यांना त्यांचा जमिनीचा मोबदला द्यावा, जाणाऱ्या रस्त्यात बांधकामाचे पैसे त्यांना द्यावे. आणि प्रथमतः दादांना आमचं हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुम्ही जे आरपीचे रोड पड सत्त्याण्णव साली एक एक घटना तर अशी घडलेली आहे की जिथं आरपीचा रोड आहे छत्तीस मीटर तिथं ह्या अधिकार टाउन प्लॅनिंग प्लॅनिंग दिलंय, म्हणजे प्लॅन सँक्शन केलाय, आणि दुसऱ्या ठिकाणी जिथं रोड प्लॅन सँक्शन झाला त्याच्यावरती रस्ता नेलेला आहे. त्यामुळे अधिकारी दादाची दिशाभूल करतात. दादा
याला जबाबदार कुठले अधिकारी आहेत, म्हणजे कोण हे जाणून बुजून तुमचे जे
आरपीचे आणि पी एम आर डीचे पी एम आर डी तर काय करते, तुम्ही जर तो मागा डीपी झालेला आहे, पण प्रथमतः देवेंद्र भाऊंना आम्ही धन्यवाद देतो की हा डीपी त्यांनी कॅन्सल केलाय.
हा पहिला जो डीपी झाला त्यांनी नकाशावरती तुम्ही जर पाहिला ना तो डीपी, तर केवळ आणि केवळ अशी आता आमच्या लोकांमध्ये भावना झालेली आहे की हे जे चाललंय ते फक्त बिल्डर लॉबीसाठी. आता आमच्या इथे एक परांजपे बिल्डर म्हणून आलेला आहे आणि दुसरा आता नव्याने वर्ष दोन वर्षापूर्वी लोढा म्हणून त्यांचं एक प्रस्थ छोटंसं हे चाललंय.
बरोबर,
आमच्याकडे ते जमिनीची मागणी करतात, पण त्या आम-, आम्हाला शेतकऱ्यांना त्यांना जमिनी द्यायच्या नाहीयेत. आमचे मुलं वगैरे काय भूमिहीन करायचे नाही.
म्हणजे जाणून बुजून जे आहे ते फक्त बिल्डरांचे खिसे भरण्यासाठी चालू.
बिल्डर शंभर टक्के तुम्ही जर मॅप पाहिला ना, बिल्डरांचे इथं एक इंच जागा गेलेली दाखवा, नकाशावर भरल्याप्रमाणे अगदी ठरून नाही का आपण पेंटिंग करतो अशा पद्धतीने त्या नकाशावर मार्किंग केलेलं आहे.
बर,
आता दुसरी लक्ष्मी चौक ते कासरसाई लोकांची भावना, लोक आमच्यापर्यंत आतमध्ये लोकांची जी खतखत आहे, दादा दादा हा स्पष्ट बोलणारा नेता आहे किंवा त्यांना कामाचा म्हणजे काम पाहिजे असतं, त्यामुळे ते आम्हाला आता आम्ही दादांचे कार्यकर्ते होतो, दादा स्पष्ट बोलणार, पण काही गोष्टी दादांनी ग्राउंड लेवलवर त्या गोष्टीचा निर्णय घ्यावा. जर लोकांचे सगळ्यात चो-, असं नाही ना की बा दहा मीटरच करा, चोवीस मीटर, आता दोन्ही बाजूनी भूमकर असती ते लक्ष्मी चौक हा छत्तीस मीटर कॉर्पोरेशन मध्ये पंचेचाळीस मीटर केला त्यांनी, त्यामुळे गावठाणात येण्याचा काही प्रादुर्भावच नाही. तुम्ही बघा अं, संत तुकाराम गार्डन कार्यालय ते छत्रपती शिवाजी चौक इथपर्यंत ट्रॉफिक नसते. चोवीस मीटर केला ना तर तो इतका गाव सुद्धा शांततेत नांदेल आणि लोक स्वतःहून अतिक्रमण काढून घेतील.
हे आता आपण पाहतोय दादा स्वतःहून लोक अतिक्रमण काढताय. खरं तर हिंजवडी गाव हे कायमच प्रशासनाला सहकार्य करत आलेलं आहे. मात्र आता जर आपण पाहिलं तर पुलावरनं पाणी चालल्याची भूमिका जी आहे ती या ठिकाणी दिसतीये. आता आपण पाहतोय की गावकऱ्यांनी स्वतः जे आहे दादांकडे विनंती केलेली की बाबा आम्ही आमचे अतिक्रमण देखील काढतोय, आमच्या जमिनी द्यायला तयार आहोत, मात्र जो आधीपासूनच जो नियमित रस्ता आहे तेवढाच राहावा, जो चोवीस मीटरची तुमची मागणी तीच राहावी. आता काय भूमिका याच्यात, कारण आपण पाहतोय आता नुकतंच तुमचं देखील बोलणं झालेलं आहे की जे अधिकारी असतील, अजितदादा असतील, यांच्यावर एक ग्रामस्थांची मीटिंग जी आहे ती लवकरच पार पडेल. नेमकं काय भूमिका आहे?
त्याच्यामध्ये जो गावठाणातला रस्ता आहे त्याचा शंभर टक्के गावाचा रुंदीकरणाला त्याला विरोध आहे. त्याचं कारण असं की लोकांच्या रहिवासी मिळकती तिथं आहेत आणि पन्नास पन्नास वर्षापासून जर लोक तिथं राहतात आहेत, एखाद्याचं जर पूर्ण घर तिथं जाते, समजा पाचशे हजार स्क्वेअर फुटाचं घर आहे, ते जर पूर्ण घरच त्याचं त्याच्यामध्ये डिमॉलिश होते आणि ते अतिक्रमण नाही साहेब, ते स्वतःच्या जागेत बांधलेले आहे, ते काही शासनाच्या जागेत बांधलेलं नाहीये, आमच्या स्वतःच्या जागेत आम्ही बांधलेले आहे.
बरोबर, हो, ते तुम्हीच जागा प्रशासनाला देताय.
आमच्या लोकांनी, लोक तिथं रहिवासी म्हणून त्याचा उपयोग करतात. आज अचानक त्या लोकांनी काय करायचं सांगा ना. आणि ते गावठाणे पूर्वीपासूनचं गावठाणे, कधी हजार पाचशे वर्षापूर्वी जे गावठाण आमचं बसलं असेल तेव्हापासून ते गावठाणे थोडंसं शंभर दोनशे मीटरच्या रेडियसमध्ये ते गावठाणे एका भावाचे दोन भाऊ होत्यात, घर बांधतो असं ते वाढलेले.
बरोबर.
आणि आज जर त्याच्यातून तुम्ही आता जुना रोड आहे, एक पंधरा सतरा मीटरचा रोड आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मध्यंतरी पीएमआरडीला काही सूचना देताना सांगितलं होतं एकही रोड अठरा मीटरच्या खाली ठेवू नका.
बरोबर,
तर त्यांच्याही बोलण्याचा कुठे भंग होत नाही. आम्ही सांगतोय वीस करा, बावीस करा, अगदीच प्रॉब्लेम असेल तर चोवीस करा. हा छत्रपती शिवाजी महाराज चौक ते आमची जी स्मशानभूमी त्यापर्यंत काय झाले, जुनं गावठाण असल्यामुळं अनेक मंदिरं आहेत, शाळा आहेत, आस्थापना आहेत, ग्रामपंचायतची बिल्डिंग आहे, सभागृह आहे, स्मशानभूमी आहे, छोटी मोठी मंदिरं आहेत आणि महत्वाचं म्हणजे लोकांची निवाऱ्याची राहायची घरं आहेत. त्या ठिकाणी जर ते जर काढणार असेल तर प्रॉब्लेम होईल. आणि असं मला काय वाटत नाही की तोच रोड रुंद झाल्याने वाहतुकीला फार मोठा काय फरक पडत नाही.
बरोबर.
तर तो रोड एक आमची भावना म्हणून, एक दादांनी आमच्या भावनेचा थोडासा आदर राखावा म्हणून एक वीस मीटर, बावीस, फार फार तर चोवीस.
पण नेमकं तोच रस्ता जो आहे त्याचंच रुंदीकरण करण्याचा हट्ट का तुमच्यावर लादला जातोय प्रशासनाकडनं?
तेच आम्हाला कळत नाही की तोच रस्ता का, कारण बाकीचे पण अनेक रस्ते पूर्वीच्या सत्त्याण्णवच्या डीपी पासून हिंजवडीमध्ये अनेक, तुम्ही जर डीपीचा नकाशा बघितला तर तुम्ही माझा अरे रस्ते कुठे आहेत. आणि असं नाही ना जिथं मोकळ्या जागा आहेत, शेती जमिनी आहेत, तुम्ही रीतसर मोबदल्याची किंवा कशाची बैठक घेऊन घ्या ना ताब्यामध्ये. विकास आमच्याच गावचा होतोय का, आमच्याच गावचा होतोय, आम्हाला काय प्रॉब्लेम काय? पण आणि असं नाही ना ऑलरेडी लक्ष्मी चौकातून पद्मभूषणला जोडणारा असेल किंवा बाणेर म्हाळुंगे माने हिंजवडी तो रस्ता ऑलरेडी रस्ता जागेवरती झालेला आहे साहेब. उलट आमची ते खंत आहे तिकडे पीएमसीच्या हद्दीमध्ये साहेब रोड नाही झालेला, आमच्या हिंजवडी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये रोड झालेले आहेत. म्हणजे केले ते एम I D सीनी, पण ते आमच्या हद्दीतले आहेत गावाच्या, ते झालेले आहेत. मग हे रोड का होत नाही? आणि महापालिकेच्या तिकडे पीएमसीच्या हद्दीमध्ये छोटे छोटे जर साहेब विचार केले ना, दादांना यांनी जर व्यवस्थित सांगितलं तर शंभर टक्के दादा मामांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही बघतोय वीस वर्ष दादांची कारकीर्द, शंभर टक्के काम करणारच माणूस आहे आणि कामच करायचे. त्यांची बी पोटतिडकीने तीच इच्छा आहे, आमची इच्छा आहे. पण होतंय काय की आमची एकच भूमिका की रहिवासी मिळकतीवरती कुठेतरी हातोडा नाही पडला पाहिजे, आमची लोक बेघर नाही झाली पाहिजे. आणि जे राहते राहिले बाकीचे बाहेरचे रस्ते आहेत, त्याची मोबदल्यानी लवकरात फास्ट ट्रॅक वरती स्थापना करून जर तडजोडीची भावना जर ठेवली तर साहेब मी तुम्हाला सांगतो, यांनी तर मुख्यमंत्री साहेबांनी तीन महिन्याचा ऍक्शन प्लॅन दिलाय साहेब. जर गावासंघ जर गावाला जर बरोबर घेतलं आणि जर मोबदल्याचा आणि मिळकतींच्या ह्याचा जर विषय ठरवला साहेब, तीन महिने खूप झाले, एका महिन्यामध्ये ते जमिनी त्यांना हस्तांतरित होतील आणि पुढच्या सहा महिन्यामध्ये तुम्हाला हिंजवडीचा हा जो जटिल प्रश्न बनलेला आहे हा तुम्हाला कुठंच दिसणार नाही. आमची गावाच्या वतीने आम्ही तुम्हाला सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने खात्री देतो, तुम्ही बाहेरच ते करा, ही आमची विनंती.
खरं तर असं म्हटलं जातं यामध्ये आता दोन मार्ग आहेत, ज ज्या पद्धतीने शासन आता निर्णय घेते त्याचं कुठेतरी पालन व्हावा किंवा जे हिंजवडी सा अनेक सात गाव आहेत त्याचा महानगरपालिकेमध्ये समावेश व्हावा. नेमकं तुमचा या दोन्हींना विरोध आहे, महा महानगरपालिकेमध्ये समावेश झाला तर त्याला का तुमचा विरोध असणार आहे?
त्याचं कारण असं आहे की आम्ही फार आशेने गेल्या वीस वर्षापासून पंधरा वीस वर्षापासून जसं आम्हाला कळतंय, जे आमचे ज्येष्ठ लोकांच्या मार्गदर्शन आम्ही बघतोय, आमच्या शेजारची काही गाव गेली, पुनावळ्याचा साहेब अठ्ठ्याण्णवला समावेश झाला, पुनावळा आत्ता अठ्ठावीस वर्षांनी कुठेतरी थोडंसं डेव्हलप होताना दिसते.
बरोबर.
आणि आमच्या गाव जेवढं तुम्हाला चकाचक सुंदर स्वच्छ दिसल, म्हणजे एखाद्या गावाचं नाव घेऊन मी काय त्या गावाचं हे करू इच्छित नाही, पण पुनावळा असेल, आज म्हाळुंगे तीन वर्ष झालं आमच्या शेजारचं गेले, आज तीन वर्ष झाली तिथं काय, तिथं प्लॅनिंग अथॉरिटी साहेब आजही पीएमआरडीची. मग जर काही लोकांना असं वाटतं की जर pcmc आली तर फार काय मोठा बदल होईल. तुम्हाला लाईट पाणी पुरवायलाच pcmc येईल, पण तुमचं प्लॅनिंग अथॉरिटी ही पीएमआरडीच राहील असं आम्हाला तरी वाटतं. कारण शेजारच्या म्हाळुंग्यामध्ये आजही प्लॅन पास, तुमचे एफ एस I T D आरचे नियम हे पीएमआरडीचेच लागू आहेत. आणि दुसरा विषय महत्वाचा, पीएम pcmc ला स्वतःचा भार जास्त झाल्यामुळे तिथं जे प्राधिकरणाच्या जागा होत्या पहिले पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण, तेच आता पीएमआरडी का सांभाळायला दिले. हे तुम्ही पण रेकॉर्ड बघा. तर त्यांना आमची गावं pcmc ला काय सांभाळता येणार आहे? राहता राहिला पाण्याचा आणि ग्रामपंचायतच्या आवाक्यातल्या ज्या गोष्टी आहेत साहेब, त्याच्यात आम्ही खुश आहे. आमचे रस्ते सगळे चकाचक तुम्ही बघू शकता. तुम्ही एक चांगला सर्वे करा. काय होतं साहेब, आमच्या गावाचं नाव हिंजवडी, बस जी समजा त्या बसमुळे सगळा विषय वाढला, पाण्यात तुंबली, काय झालं झालं दुर्दैवी घटना आहे. पण ते एक सर त्याला मेट्रो कारणीभूत आहे, त्याला एमआयडीसीचा गालतान कारभार कारणीभूत आहे. आणि साहेब त्याचं नियोजन आणि त्या एमआयडीसीचा बॉस कोण आहे? राज्य सरकार आहे का नाही? मग त्यांनी त्यांच्यावरती हे करून ते रस्ते चकाचक करा. खड्डे जे पडलेत ना साहेब, एमआयडीसी रस्त्यावर पडलेत, त्याच्यात पडलेत, मेट्रोचे सगळे कोण बॅरिगेशन लावलेत. आणि राहता राहिला कुठल्या वाड्यावरल्या बिल्डिंगला सांगितलं जातं की परमिशन दिली. साहेब ती काय ग्रामपंचायतने नाही दिली हो, ती पीएमआरडीने किंवा एमआयडीसीने दिलेली. त्याच्यामुळे पाणी तुंबले आणि त्याच्यामुळं ती बस तुंबली. आणि होतं काय, आता आमच्या ग्रामस्थांचा विरोध दाखवला जातो की बाबा हे गावठाणातले याला विरोध करतात आणि मग ती बस कशी काय तुंबली. बाहेरून बघणाऱ्या लोकांना हे काहीच माहित नाही ती बस तुंबली कुठं किंवा अडकली कुठं, ट्रॅफिक जाम होतंय कुठं.
त्याच्यात नाव हिंजवडीचं बदनाम होतंय.
शंभर टक्के हिंजवडीचं नाव बदनाम होतंय. आमच्या गावाचं नाव जगाच्या नकाशावर गेलेलं आहे. त्याबद्दल आम्ही आमच्या गावात एमआयडीसी आली त्याबद्दल आमचा शंभर टक्के मामांनी सांगितल्याप्रमाणे शंभर टक्के गावाचा फायदा आला, गावाचं नाव वाढलं शंभर टक्के. पण आज काय झालंय सर, एमआयडीसी करती, एमआयडीसी चुकीची कामं करती, खड्डे बुजवत नाही. एक खड्डा साहेब त्यांना सहा सहा महिने बुजवता येत नाही. त्यांच्यावरती अंकुश कुठेतरी आणला पाहिजे. गावाचं नाव बदनाम करण्याचं काम आहे, ज्यांना काहीच प्रशासनातलं कळत नाही त्यांनी थांबवलं पाहिजे, अशी आमची विनंती.
आता ग्रामस्थांनी एक ठराव केलाय की अजितदादांची भेट घेणार आहात तुम्ही, एक समिती स्थापन केलेली आहे, काय मुख्य अधिकारी असेल पीएमआयडीचे, अजितदादा असेल आणि आपले ग्रामस्थ असेल. जर त्या ती तुमची जी मीटिंग आहे त्याच्यात जर हा विषय तुमचा सुटला नाही, जर तुमचा तुमच्या प्रश्नांकडे जर विरोध जर दादांनी केला तर काय भूमिका असणार आहे, काय शेवटचं तुम्ही यामध्ये पाऊल उचलणार आहात?
शंभर टक्के आम्हाला अपेक्षा आहे की प्रश्न हा सुटणारच, कारण दादा या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. कसं काय असलं तरी शेवटी ते जिल्ह्याचे पालक आहेत. शंभर टक्के आमच्याकडे ते, आम्ही त्यांच्याकडे आशेनेच पाहतोय.
बरं.
त्या दिवशी ते आले, त्यांनी भूमिका घेतली, काय नाही बाबा काढून टाका, ठीक आहे. दादांपर्यंत काही तक्रारी गेल्यात, दादाही म्हणले की बाबा I T I अभियंते काही मित्रांना त्रास होतोय, शंभर टक्के दादा आम्ही या मुद्द्यावरती तुमच्या बरोबर की रस्ते झाले पाहिजे. पण एखादे दोन रस्ते आम्ही सांगतोय की फक्त ड्रॉप करा का तर रहिवासी मिळकतींचं कारण आहे. आणि बाकीचे जे रस्ते आहेत तिथं थोडंसं म्हणजे रस्ता तुम्हाला छत्तीस करायचा आहे, आमचे सातबाऱ्यातली बांधकामं आहेत, ठीक आहे, आम्ही आमची काढून घेतोय, तिथले रस्ते जमिनीचं लवकरात लवकर हस्तांतरण करा आणि करून घ्या. आम्ही पॉझिटिव्ह बघतो, शंभर टक्के दादांकडे गेल्यानंतर हा प्रश्न सुटणारच. आणि जर तरचा प्रश्न विचारून उद्या आता मी जर तुम्हाला सांगितलं की उद्या नाही सुटला तर आम्ही न्यायालयात जाणार, नाही सुटला तिकडे जाणार, मग ते निगेटिव्ह बघितलं होतं. आम्हाला अपेक्षा आहे की शंभर टक्के आम्ही दादांकडेच, दादांच्याच दरबारात हा प्रश्न सुटणार म्हणजे सुटणार, ही आम्हाला शंभर टक्के अपेक्षा आहे.
अ, दादांकडे तुम्ही जाणार आहात, सगळेजण ग्रामस्थ भेटणार आहात, अ, हा मुद्दा आहेच, पण ह्याच्या व्यतिरिक्त आणखी कोणते मुद्दे आहेत जे दादांकडे तुम्ही मांडणार आहात?
विकास झाला पाहिजे का तर शंभर टक्के झाला पाहिजे. आणि आमचे हिंजवडी ग्रामस्थ विकासाला आजपर्यंत कधीही आड आलेले नाही आहेत, पण तो विकास करत असताना सर्वसामान्यांना जे बाधित होत आहेत, ज्यांच्या मालकी हक्काच्या जागा या रोड क्षेत्रामध्ये जात आहेत, त्यांना योग्य मोबदला दिला तर आमचे ग्रामस्थ कधीच विरोध करणार
असं म्हणतात की त्या मोबदल्याच्या ऐवजी तुम्हाला टी डी आर किंवा एफ एस आय दिला जाईल.
नाही. T D R F S I आमच्या काही शेतकऱ्यांना यापूर्वी मिळालेला आहे, पण आज तागायत त्याचा उपयोग शेतकऱ्यांना झालेला नाही आहे, कारण त्याचे हजारो त्याच्या रिझन्स आहेत. बरेच पर्याय काढतात. त्यांच्याकडे गेल्यानंतर ते सांगतात की आर झोन हवा आहे, हे हवं आहे, ते हवं आहे. आणि आज पी एम आर डी एचा डी पी पण फायनल नाही आहे. डी पी फायनल नसताना पण ते जे प्रस्थापित आराखड्यानुसार पडलेले रोड आहेत त्याप्रमाणेच अतिक्रम अनधिकृतरित्या ते ताबा घेऊ पाहत आहेत शेतकऱ्यांच्या जमिनींचा. तर असं न होता त्यांना विश्वासात घेऊन आज आय टीवाल्यांची एकच बाजू ऐकली जाते. ठीक आहे, त्यांची मागणी रास्त आहे, त्यांना ज्या अडचणी आहेत त्या त्यांनी मांडल्या ते, पण आज सर्वसामान्यांना शेतकऱ्यांना जे बाधित शेतकरी आहेत त्यांना ज्या अडचणी होत आहेत ती यांची अडचण अजून प्रशासनाने ऐकून घेतलेली नाही आहे. तर त्यांना योग्य मोबदला जर दिला तर शेतकरी नक्कीच सहकार्य करतील.
टीडीआर एफ एस आयचा काय विषय? टीडीआरचं काय होतंय साहेब तुम्हाला सांगू का? नाही, आता यांनी सांगितलं त्याप्रमाणे लोकांना खात्री नाही, कारण ह्याच्या आधी ज्या लोकांना टीडीआर वगैरे दिलाय त्यांना तो पहिला कच्च्या स्वरूपात देतात किंवा झोन तुमचा काय त्याच्यामध्ये काहीच नाही.
त्याचा फायदा काय झाला ग्रामस्थांना?
शेतकऱ्यांना काय होतंय, जागा कन कंझ्युम होत नाही एफ एस आय, म्हणजे नंतर अनेक गोष्टी त्यांना अडकवायला. आणि साहेब एक शासनाचाच नियम आहे, शासनाचा आणि कोर्टाच्या तशा गाईडलाईन्स आहेत, टीडीआर एफ एस आय तुम्ही कंपल्शन नाही करू शकत, कंपल्शन नाही.
बरोबर,
आर्थिक स्वरूपात मोबदला तडजोड त्या गोष्टी होऊ शकतात. टीडीआर एफ एस आय लादू शकत नाही की तुम्ही घ्याच म्हणून. लोकांची ज्यांची भावना आहे ठीक आहे ना, शासनाला अनेक पर्याय असतात साहेब, त्याच्यामध्ये त्यांनी मार्ग काढून मोबदल्याचा लवकर फायनल करून लवकर घ्या ना. लोकांच्या जमिनी आहेत ना तीस मीटर छत्तीस मीटर जर जुने काही रोड आहेत ते घ्या ना तुम्ही आणि करून टाका ना नवीन रस्ते. आणि एम I D C already गावाच्या बाहेरून इतके वर्ष चालूच होतं ना, जे रस्ते आता तीस मीटर आहेत तिथं तुम्ही सँक्शन दिले. आता वाकड रोडचा साहेब विषय, अनेक मोठ्या मोठ्या बिल्डिंग सँक्शन आहेत तीस मीटर वरती, आता तिथं ते डीपी मध्ये पंचेचाळीस मीटर टाकून ठेवलाय आणि आता परत तीन तीन मीटर आतमध्ये बांधकाम पाडायचे म्हणतात. म्हणजे हा विकास जो सुनियोजित पहिला व्हायला पाहिजे नव्हता, ते थोडंसं काय शासनाची दिरंगाई झालेली असेल त्यामुळे प्रॉब्लेम होतो. म्हणजे आमच्या गावाला त्याचा असं काय फार मोठी दोन पिढ्यांना किंमत मोजायला लावून असं काय करू नका. दोन रस्ते ड्रॉप करा, बाकीचे रस्ते ताब्यात घ्या. दोन रस्ते पण ड्रॉप म्हणजे चोवीस बावीस वीस असा काहीतरी पर्याय वास्तू आहेत गावाचे, आमचे धरोहर आहे, आमच्या गावाला फार मोठी परंपरा आहे, आमचा इतिहास आहे गावचा, ते सगळं तुम्ही आपण वेगळा विषय बोलू, पण ते ते कृपया त्याच्यावरती आघात आल्यानंतर गाव ग्रामस्थ सगळे थोडेसे भावनिक होऊन थोडासा आघात होतो त्यांच्यावरती, असा प्रॉब्लेम आहे.
तिथं तुमच्या वास्तू आहेत सगळ्या. अ, निश्चितच आपण पाहतोय संपूर्ण हिंजवडी अ, ग्रामस्थ जे आहेत सगळे एकवटलेले आहेत या ठिकाणी. खरं तर त्यांचा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निर्णयाला विरोध नाही, मात्र जे काही अ, त्रुटी आहेत यामध्ये, जो काही अ, रस्त्याचा प्लॅन आहे त्यामध्ये ग्रामस्थांना देखील अ, जे आहे विश्वासात घेतलं जावं अशी त्यांची भूमिका आहे खरं तर. आणि अ, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी या रस्त्यामध्ये जातात आहेत, त्याच्या मोबदल्यात त्यांना टी डी आर किंवा एफ एस आय देण्याचा निर्णय जो आहे तो शासनाने घेतलाय, मात्र त्याला कुठेतरी विरोध होतोय. कारण अ, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एफ एस आय आणि टी डी आरचा कोणताही उपयोग इथल्या स्थानिक शेतकऱ्यांना व भूमिपुत्रांना होत नाही. मात्र त्याच्या बदल्यात जे आहे अ, दुसरं काही पर्याय आहे का ते देखील जे आहे अ, मांडण्याचा प्रयत्न ही सगळी मंडळी आता येत्या काही दिवसांमध्ये अजितदादांबरोबर अ, जे आहे अ, बैठक होणार आहे, त्यामध्ये हे सगळेजण मंडळी मांडणार आहे. तुर्तास आपण इथेच थांबूयात. तरी वेळोवेळी जे आहे आपण त्या हिंजवडी परिसरातले किंवा हिंजवडी अ, ज्या आजूबाजूची जी गाव आहेत त्या ठिकाणची परिस्थिती जी आहे ती वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज हिंजवडी.